नमस्कार. लाडकी बहीण योजना जून आणि जुलै हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार? आनंदाची बातमी लाडकीसाठी. मंत्री आदितीताईंनी केले मोठे विधान. लाडक्या बहिणींना आता ज्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्टचे हप्ते राहिले आहेत, अशा बहिणींसाठी स्वतः मंत्री आदितीताई तटकरे या काय सांगत आहेत हे संपूर्ण लाईव्ह आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवलेले आहे. तर ज्या बहिणी आहेत अपात्र 26 लाखमध्ये, तर अशा बहिणींचेच हप्ते राहिलेले आहेत. तर अशा बहिणींना आता हे हप्ते कधी मिळणार आहे याबद्दल सर्व लाईव्ह सांगत आहेत महिला व बालविकास मंत्री. तर तुम्हाला संपूर्ण जर डिटेल सविस्तरमध्ये जर व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करून सविस्तर व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती कळेल की तुम्हाला हप्ते कधी मिळणार आहे ते आणि कोणाला मिळणार आहे ते.